बोरी खुर्द येथे अण्णाभाऊ साठे जयंती 104 ही साजरी करण्यात आलेली आहे आणि या जयंतीसाठी परिसरातील सर्व मातंग समाजाचे, इतर समाजाचे लोक आलेले आहेत आणि या जयंतीसाठी लहू शस्त्र सेनेचे प्रमुख संजयबाबा गायकवाड हे पण आलेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये 104वी जयंती साजरी करत आहे आणि त्या अनुषंगाने मातंग समाजाला अबकड या वर्गीकरणासाठी जे शासनाने आता जाहीर केलेले त्याबद्दल आपण काय बोलणार?
त्याबद्दल बोलायचं काय, आता ते केंद्र सरकारनं, केंद्र शासनानं आपलं त्याचा निर्णय दिला आणि त्याचबरोबर जे सुप्रीम कोर्ट आहे न्यायालय, ते न्यायालयानं त्याचा एक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून तो निकालही दिला आणि या देशातल्या प्रत्येक राज्याला त्याचं हे पाठवण्यास सांगितलेलं आहे.
अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त जनतेस काय शुभेच्छा देणार?
जनतेला एवढेच ह्या शुभेच्छा देणार की बाबा आता जो आरटीचा विषय आहे, या जे शासनानं आरटीची स्थापना केली, आता आरटीची स्थापना केली म्हणून आम्ही गावोगावी खेडोपाडी जाऊन मातंग समाजामध्ये शैक्षणिक क्षेत्राबद्दल चांगलं शिक्षण द्यावं, जेणेकरून आपले मुलं IAS IPS होईल, या संदर्भात आम्ही जनजागृतीचे कार्यक्रम करत आहोत. या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त हा शिक्षणाचा संदेश आम्ही घेऊन फिरत आहोत.
आज या जयंतीच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून राजू गोपने सर हे पण सुद्धा इथं आलेले आहेत. आपण नवतरुणांना पिढींना काय मार्गदर्शन करणार?
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने आज आम्ही लहू सेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आदरणीय B K. Gaikwad sir, Mhaske sir, प्राध्यापक गजानन गोपने, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य किशोरजी कांबळे, बापळचे सन्माननीय उपसरपंच अनिल भाऊ ससाने, सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या अनुषंगाने तरुण मित्र देखील या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. तरुण मित्रांना मी एवढा संदेश देईल की आज खऱ्या अर्थाने समाजामध्ये शैक्षणिक परिवर्तनाची आवश्यकता आहे. आपण वाड्या वस्तीवरती जाऊन, गल्ली बोळामध्ये जाऊन आपल्या लेकरांना चांगल्या दर्जाचं शिक्षण कसं देता येईल, जेणेकरून आज महाराष्ट्र शासनाने मातंग समाजाच्या एकंदरीत विकासासाठी आरटीची स्थापना केलेली आहे. ती योजना, त्याचा फायदा मातंग समाजातील तरुणांना घेता आला पाहिजे. त्याचबरोबर 1 ऑगस्ट अण्णाभाऊंच्या जयंतीच्या दिवशीच सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं उपवर्गीकरण व्हावं या अनुषंगाने सूचक असं मंजुरी त्या ठिकाणी दिलेली आहे. या सर्व बाबींचा एकूणच विचार करता आपण शैक्षणिक प्रगती साधणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर या जयंतीच्या अनुषंगाने मी सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं जी मंजुरी दिली त्याचं समस्त समाज बांधवांच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो व सुप्रीम कोर्टाचं अभिनंदन.
कल्पनेचं पंख लावून भरारी मारता येत नाही, त्या बाबतीत मी चौथाला बेडूकचं महत्व. बंधूंनो, खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ दलित साहित्याच्या व्याख्येला सारतायत. त्यांनी विद्रोही साहित्य लिहिलं नाही, परंतु जे लिहिलं ते मानवाच्या दृष्टीने अत्यंत थोर आहे. खरोखर अण्णाभाऊंनी वास्तवतेने आणि पोटतिडकीने लिहिलं आणि म्हणूनच अण्णाभाऊंच्या लिखाणाला संतांनी सुद्धा दाद दिली. अमरावती येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या तमाशाचं उद्घाटन झालं होतं. हा तमाशा नसून एक अमृत वर्षावच आहे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उद्घाटनपर म्हणाले होते. तसेच नागपूरला सुद्धा अण्णाभाऊंच्या अकलेची गोष्ट आणि लोकमंत्री या वगनाट्याचा प्रयोग पाहण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आवर्जून उपस्थित होते. त्यांनी अण्णाभाऊंच्या कार्यक्रमाबद्दल उत्स्फूर्तपणे आपली प्रतिक्रिया बोलून दाखवली होती. अण्णाभाऊंच्या कार्यक्रमाबद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणाले होते, अण्णाभाऊंच्या कलापथकात मी जे पाहिले आणि ऐकले ते सारे.